नमस्कार, मी प्रज्ञा दळवी. मी आज माझ्या आईबाबांबद्दल बोलणार आहे. आईबाबा म्हणजे आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचं अधिष्ठान. आज मी जी काही आहे ती त्यांच्यामुळे, त्यांच्या संस्कारांमुळे. माझ्या बाबांचं छत्र मला वयाच्या 65व्या वर्षापर्यंत लाभलं आणि आईचा वरदहस्त अजूनही माझ्या शिरावर आहे. मी स्वतःला फार भाग्यवान समजते की मी मायेच्या छत्राखाली आहे. आता मी थोडं माझ्या बाबांबद्दल बोलणार आहे. मला जर कोणी विचारलं की सर्वात म्हणजे सर्व जगात चांगले बाबा कुठले, तर मी म्हणेन माझे बाबा. अतिशयोक्ती नाही बरं, खरंच अगदी खरं. अहो, आम्ही चौघी बहिणी, 60-65 वर्षापूर्वीचा काळ म्हणजे मुलगा हवाच ह्या विचारांचा पगडा असलेला काळ. पण त्या काळातही माझे वडील पुरोगामी विचारांचे होते. त्यांनी आम्हाला मुलांसारखंच वाढवलं. रादर आम्हाला ते मुलगेच म्हणायचे. मुलांचा सर्वांगीण विकास म्हणजे आमचा सर्वांगीण विकास हा त्यांनी ध्यास घेतलेला होता. अहो, आम्ही अगदी लहान असताना शाळेच्या वह्या पुस्तकांना कव्हर घालायला पण त्यांनी शिकवलं. प्रत्येक वहीला कसं कव्हर घालायचं, कसं फोल्ड करायचं हे त्यांनी शिकवलं. रादर शेवटच्या पुस्तकापर्यंत ते आमच्या बरोबर बसलेले असायचे. ते कधी आधी उठले नाहीत आणि आम्हाला उठून दिलं नाही. ते सगळं काम केल्यावरच उठायचे. एवढंच नाही तर आम्ही विशेषतः परीक्षेला जाताना आमच्या कंपॉस बॉक्समध्ये पेन्सिलला टोक केलेली आहे की नाही, पेनात शाई आहे की नाही, खोडरबर घेतलेले आहेत की नाही, हे स्वतः जातीने बघायचे. आणि पेपर व्यवस्थित लिहायचा, सगळं चेक करायचा, चेक केल्याशिवाय पेपर द्यायचा नाही हे त्यांचं सांगणं असायचं. आणि हे फक्त मलाच नाही बरं का, मी आणि माझी सगळ्यात धाकटी बहीण, आमच्या 10 वर्षाचं अंतर, पण चौघींनाही हे सांगणं असायचं आणि चौघींचीही ते जातीने काळजी घ्यायचे. आणि नुसता अभ्यासच नाही, प्रत्येकीची आवड काय आहे याचा विचार त्यांनी केलेला असायचा. मला नाटकाची आवड, तर एकदा आई बाबा माझे बाहेर गेले आणि घरी आल्यावर मला म्हणाले, तुझं नाव आम्ही नाट्य शिबिरात घातलंय. अहो, मी एवढी खुश झाले. पहिले 2-3 दिवस तर ते मला पोचवायला पण आले शिबिरापर्यंत. त्याचा फायदा मला एवढा झाला की मला कॉलेजमध्ये बक्षिसं मिळाली. मला बँकेत नोकरी लागल्यावर इंटरबँक कॉम्पिटिशनला, इंटरब्रँच कॉम्पिटिशनला मला बक्षिसं मिळाली.
आणि माझं नाटक बघायला ते यायचे. पण बाहेर आल्यावर त्यांच्या डोळ्यात कौतुक दिसायचं आणि पाठीवर जी थाप मिळायची त्यात सगळं भरून पावायचं. त्यांनी कधीही मोठ्याने कौतुक केलं नाही लोकांना कळेल असं. तसंच त्यांचं, आम्ही दहावीत असताना आम्ही मोठ्या सोसायटीत राहायला गेलो. तिथे बॅडमिंटनचं कोर्ट होतं. आमच्या वडिलांनी आमचे वायफळ लाड कधीच केले नाहीत, पण तिथे कोर्ट आहे आणि कोर्टमध्ये बॅडमिंटन शिकवायला आहेत म्हटल्यावर त्यांनी आम्हाला चौघींनाही रॅकेट्स आणून दिल्या, शूज आणून दिले. आम्ही चौघीही खेळायला लागलो. रोज अर्धा तास तरी बॅडमिंटन खेळायचंच असा त्यांचा आग्रह असायचा. त्याचा फायदा आम्हाला, मला आणि माझ्या पाठच्या बहिणीला, आमच्या 1.5 वर्षाचंच अंतर, आम्हाला दोघींनाही कॉलेजमध्ये झाला. आम्ही सिंगल्स आणि डबल्स दोघी एकत्र खेळायचो आणि डबल्स खेळल्यावर डबल्समध्येही प्राईज मिळायचं, दोघींना सिंगल फर्स्ट सेकंड प्राईज मिळायचं. तसंच माझ्या धाकट्या दोघी बहिणींना वक्तृत्वाची प्रचंड आवड. तर ते त्यांना वक्तृत्व म्हणजे मनाचे श्लोक, रामरक्षा, गीतेचे अध्याय ह्या स्पर्धेत त्यांना भाग घ्यायला लावायचे आणि त्यांच्याकडून ते म्हणून घ्यायचे, व्यवस्थित पाठ करून घ्यायचे आणि त्यांना घेऊन ते स्पर्धेला जायचे. आणि स्पर्धेला गेल्यावर त्या दोघीही बक्षिसं मिळवून घरी यायच्या. तेव्हा त्यांच्या डोळ्यातला आनंद अवर्णनीय असायचा. आणि त्यांची ही बक्षिसं, त्यांचा आनंद आणि आमची ट्रॉफीज, आमची बक्षिसं म्हणजे ते मनापासून खुश व्हायचे. आणि ह्याचं सगळं श्रेय हे त्यांचं असायचं, त्यांच्या श्रमांचं असायचं. आम्ही चौघी मुली म्हणजे त्यांचं विश्व होतं हो. असं असलं ना तरी वडील माझे फार शिस्तप्रिय होते. अहो, कंपॉस बॉक्समधली पट्टी, खोडरबर, पेन्सिल, पेन हे तुटलं फुटलं तरी कधीही रागवायचे नाही. पण जर का ते हरवलं तर हलगर्जीपणावरनं मात्र आम्ही भरपूर ओरडा खायचो. प्रत्येक वस्तू जागच्या जागी ठेवायला शिका, ती कुठे ठेवली हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे, ते हरवता कामा नाही. ह्याच्याकडे त्यांचं फार लक्ष असायचं. दुसरं म्हणजे कसं माहिती आहे का, आपण लहान असतो की लहान असताना कशी ना एखाद्याची चेष्टा, टिंगल टवाळकी करायचं, ही कशी चालते ना, ही कशी दिसते ना, ही बघ कशी बोलते, असं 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 करत, डोळे मिचकावत काय बोलते, असं असं ऐकलं की त्यांना भयंकर राग यायचा. कोणालाही नावं ठेवायची नाही, अजिबात टिंगल करायची नाही, चुका काढायच्या नाही दुसऱ्याच्या, दुसऱ्याच्यात काय चांगलं आहे ते शोधा, त्यांच्यात काय चांगले गुण आहेत ते बघा, ते चांगले गुण तुम्ही आत्मसात करा, वाईट गोष्टी बघायच्या नाहीत. आणि टिंगल टवाळकी तर अजिबात करायची नाही, नावं ठेवायची नाही.
तसंच त्यांना आणखीन एका गोष्टीची अतिशय प्रचंड चीड होती, ती म्हणजे खोटं बोलणं. एकदा काय झालं, मी शाळेत असताना ना मला विचारलं, काय का आज अभ्यास करताना नाही दिसत? म्हणजे तर गणिताच्या बाईनं अभ्यासच देत नाही, गृहपाठच देत नाही. वडील काहीच नाही बोलले. मग त्यांच्या कामासाठी ते त्यांच्या एका ओळखीच्यांकडे गेले. त्यांची मुलगी माझ्याच वर्गात होती, ती अभ्यास करत होती. वडील म्हणाले, काय गं श्यामल, काय करते? नाही, गणिताच्या बाईने आज खूप अभ्यास दिला आहे, तो करते. झालं. घरी आल्यावर माझ्या पायावर असे फटके बसलेत ना की काय विचारू नका. ते म्हणाले, खोटं का बोललीस तू? पण वडील कधीही ना छडीनी पट्टीने मारायचे नाही, ते हातान मारायचे. ते म्हणायचे, म्हणजे मला कळतं की तुम्हाला किती जोरात मी मारतोय आणि तुम्हाला किती लागतंय ह्याची मला जाणीव होत असते, म्हणून मी हाताने मारतो. पण तो मार इतका डोक्यात बसला की आता खोटं बोलायला हो जीभच वळत नाही. आणि कधी कधी नको तिथे खरं बोलून फजिती पण होते, हे तितकंच खरं आहे. एकदा आईने मला कब्बशा विसरायला सांगितलं. इतका राग आला की मलाच काय सांगते, अहो पण मीच मोठी ना, काय करणार. बिचारी तिने मला सांगितलं. मी आपले पाय आपटत आपटत गेले, कब्बशा विसरायला लागले रागा रागाने. नेमका कप पडला हातातून आणि काच गेली हातात. काच लागली हाताला. मी ओरडल्याबरोबर वडील धावत आले, हाताला पट्टी बांधली आणि मला म्हणाले, कधीही कामावर राग काढायचा नाही, कामावर प्रेम करायचं. काम जितकं प्रेमाने करशील ना तितकं सांडलवण होणार नाही, नुकसान होणार नाही तुझं. काम प्रेमाने करावं म्हणजे मग काम छान होतं, सुबक होतं, सुंदर होतं आणि आपल्याला काम केल्याचा आनंदही खूप मिळतो. आणि ते जे शब्द आहेत ना ते इतके फिट्ट डोक्यात बसले माझ्या की आजही कधी कधी असं वैतागून चिडून एखादं काम करायला लागलं आणि एखादी वस्तू खाली पडली की हमखास वडिलांचे शब्द कानात घुमायला लागतात की बाबा कसं सांगायचे, कामावर प्रेम करून कर. खरंच ह्यालाच संस्कार म्हणतात नाही का? आमची आई ना तशीच शिस्तप्रिय, चौघीनं कामं वाटून दिलेली, नेमून दिलेलं काम ठरलेल्या वेळीच झालं पाहिजे. कंटाळा आळस याला थारा नव्हता. आमची आईनं चौघींचे कपडे घरी शिवायची, शाळेच्या युनिफॉर्मपासून पण. आणि मग त्याला शिवण घालायची, हेमिंग करायचं, काजबटणं करायची, हुकलुक्स लावायचं, हे आमच्यावर यायचं. मला फार कंटाळा यायचा, पण बोलायची सोयच नव्हती.
आईला आणि वाह्यातपणा आणि उर्मटपणाचा भारी राग यायचा. मोठ्या माणसांची अजिबात वाह्यातपणाने बोलायचं नाही किंवा उर्मटपणाने बोलायचं नाही. मोठ्या माणसांचा मान आदर राखलाच पाहिजे. रादर तुमच्या बोलण्यात मार्दवता ही हवीच, असं असायचं तिचं म्हणणं. अजिबात वेडेपणा करायचा नाही. आणि मोठे माणसं एखादं चुकून बोललं तर त्याला उलट उत्तर करायचं नाही. तुमची चूक नसली तर मला येऊन सांगा, मी बघेन, मी त्यांच्याशी बोलेन. तितकीच आई ना आमची प्रेमळ पण होती. प्रत्येकीच्या आवडीचं संध्याकाळी खायला करायची, पण एका वेळेला एकीच्याच आवडीचं तेच खायचं सगळ्यांनी. तसंच ताटात वाढलेलं पहिलं सगळं संपवलंच पाहिजे, ताटात काही राहता कामा नये. मग तुमच्या आवडीचं तुम्हाला काय पाहिजे ते मिळेल. वांग्याची भाजी आवडत नाही ती संपव, मग तुला दूध तूप लोणी काय पाहिजे ते देते, असं सांगायची. आणि ते कुरडया, पापड, फेण्या असं तळलं ना की आम्ही खायला लागलो की आई म्हणायची आत्ता नाही, जरा थांबा. मग परात भरून अशी पुढे ठेवायची आणि म्हणायची करा आता वाटे, कोण येतंय वाटे करायला? आम्ही म्हणायचो मी येते, मी येते. ती म्हणायची हरकत नाही, कोणी करा, पण जी वाट ते करेल तिने वाटा सगळ्यात शेवटी घ्यायचा. अहो काय विषयात वाटे कमी जास्त होती, सगळ्यांचे वाटे सारखे व्हायचे. पण आईने कधीही वडील रागावले आणि आईने पाठीशी घातलं असं कधीही झालं नाही. आई वडील दोघंही एकमेकांना पूरक हो. आमचं लव्ह मॅरेज म्हणजे आम्ही ब्राह्मण आणि माझे मिस्टर CKP. आम्ही दोघंही एकाच नाटकात काम करायचो, त्यांनीच लिहिलेल्या नाटकात. ते आमच्या घरी यायचे जायचे, त्यामुळे आई बाबा दोघंही त्यांना ओळखत होते. त्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली, पण दोन गोष्टी आवर्जून सांगितल्या. पहिली म्हणजे त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या सगळ्या गोष्टी तुला शिकायला लागतील, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यातलीच एक होऊन राहायला लागेल. आता जेव्हा मी विचार करते ना तेव्हा मला खूप आश्चर्य वाटतं आणि त्यांचं कौतुकही वाटतं की इतका पाठिंबा त्यांनी आम्हाला दिला. खरंच भाग्यवान आहे मी.
आमच्या चौघींची लग्न झाली आणि नंतर माझे आई बाबा स्वतःसाठी, स्वतःच्या आनंदासाठी सवड काढू लागले. वडिलांनी सोबती मंडळ जॉईन केलं, आईनी सावली मंडळात प्रवेश केला. वडील माझे सकाळी मित्रांबरोबर मॉर्निंग वॉकला जाऊ लागले, संध्याकाळी गार्डनमध्ये जाऊ लागले. अहो, वडिलांनी पेटी घरी आणली आणि वडील पेटी वाजवू लागले. आम्हाला तर माहितीच नव्हतं बाबांना आमच्या पेटी येत होती. आई भजनाच्या क्लासला जाऊ लागली, भजनं छान म्हणायला लागली. हे सगळं बघितल्यावर मागे वळून बघताना मला असं वाटतं की आमचं सगळं स्थिरस्थावर होईपर्यंत माझ्या आईबाबांनी त्यांच्या आवडीनिवडीला मुरड घातली, नाही का? अहो, माझे बाबा कधीही एखाद्या मित्राबरोबर एक कप चहा प्यायला बाहेर गेलेले मी कधीही पाहिलेले नाही की माझी आई मैत्रिणीकडे जाऊन किंवा शेजारी जाऊन गप्पा मारत बसले. आम्हाला माहितीच नाही त्या गोष्टी. आई आणि बाबांना घर आणि आम्ही चौघी म्हणजे त्यांचं जग आणि त्यांचा ध्यास होतो. आणि अशा या माझ्या आईबाबांवर मी एक छोटीशी कविता केली आहे, ती मी म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. माझे बाबा म्हणजे अखंड मायेचा झरा. माझे बाबा म्हणजे अखंड मायेचा झरा, चारही लेकींना दिला मुलांचाच दर्जा खरा. चारही लेकींना दिला मुलांचाच दर्जा खरा. एकच विचारधारा पक्की, काही येत नाही असे असता कामा नाही. एकच विचारधारा पक्की, काही येत नाही असे असता कामा नाही, आणि परावलंबी होता कामा नाही, आणि परावलंबी होता कामा नाही. किती वर्णन करू मी माझ्या माऊलीचे, किती वर्णन करू मी माझ्या माऊलीचे. मायेने आणि शिस्तीने सोने केले आयुष्याचे, मायेने आणि शिस्तीने सोने केले आयुष्याचे.
शिदोरी शिकवणीची जीवनी कामास आली. शिदोरी शिकवणीची जीवनी कामास आली. संसार पदार्पणी फारच कौतुक पावली. संसार पदार्पणी फारच कौतुक पावली. आज असलेली मी, आज असलेली मी आई बाबांची पुण्याई. आज असलेली मी आई बाबांची पुण्याई. सजग प्रेमाची होऊ कशी उतराई. सजग प्रेमाची होऊ कशी उतराई, होऊ कशी उतराई, होऊ कशी उतराई. धन्यवाद.